श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 29 जानेवारीला आलेली आहे mauni amavasya. तर या दिवशी आपल्याला मुलावरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. ही वस्तू उतरून टाकल्याने आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये प्रगती होते, त्यांना काही दुःख संकटांचा सामना करावा लागत नाही. त्यासाठी आपल्याला हा अतिशय अत्यंत महत्त्वाचा उपाय करायचा आहे, कारण ही mauni amavasya आहे. या मौनी अमावस्येला खूप महत्त्व दिलं जातं. ही वर्षातली पहिलीच अमावस्या आहे. त्या दिवशी आपल्याला आवर्जून हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर बघा, वर्षातील पहिलीच म्हणजे जानेवारी इंग्रजी नवीन वर्षातील जी पहिली अमावस्या आहे तर ती mauni amavasya, पौष अमावस्या महिन्या, त्याचबरोबर दर्श अमावस्या असं देखील म्हटलं जातं. कारण mauni amavasya पौष महिन्यातील कृष्ण पक्षात म्हणजे 29 जानेवारीला 2025 मध्ये साजरी केली जाणार आहे आणि मौनी अमावस्येला 28 जानेवारी 2025 रात्री 7:35 सुरू होणार असून 29 जानेवारीला संध्याकाळी 6:05 समाप्त होणार आहे. या दिवसाला धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून विशेष खास महत्त्व असतं. mauni amavasya फक्त पितरांच्या तृप्तीसाठीच नव्हे तर आत्मशुद्धी, आध्यात्मिक साधनेसाठी आणि त्याचबरोबर मुलांच्या प्रगतीसाठी अतिशय प्रभावी अशी मानली जाते. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य आणि उपाय याचे आपल्याला अनेक पटीने फळ मिळत असतं. त्यामुळे मौनी अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून हा जो एक उपाय आहे, ही जी वस्तू आहे तर ती करायची आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलावरनं, आपल्या मुलीवरनं ही जी एक वस्तू आहे तर ती उतरून टाकायची आहे, जेणेकरून आपल्या मुलांची, मुलीची प्रत्येक क्षेत्रामध्ये करिअरमध्ये प्रगती होईल. अभ्यास असेल, व्यापार असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यामध्ये त्यांना यश मिळेल, बढती मिळेल आणि त्यांची कुठेही अधोगती होणार नाही. असा हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी म्हणजेच बुधवारी करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करावा, आता ही वस्तू कोणती आहे याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण आताच्या या सध्याच्या धावपळीच्या काळामध्ये आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक आईला वाटत असतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. त्यामुळे ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात, विशेष तिथी असतात, या पवित्र तिथींना आपण जे काही आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा वास्तुशास्त्रामध्ये जे काही असे प्रभावी उपाय आपल्याला सांगितले जातात, हे उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा असतो तर तो होत असतो. आता सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझ्या मुलांवरती किंवा मुलींवरती कोणतंही संकट येऊ नये. आता मुलं बाहेर गावी असतात, मग ते सुखरूप घरी यावे, मुलीवरती कोणतंही संकट येऊ नये, त्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, आपण उपाय करतो, सेवा करतो. पण ज्या वेळेस या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींच्या वेळेस ज्या काही सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या जास्त प्रमाणामध्ये पृथ्वी तलावरती सकारात्मक असतात, तर त्या हजारो पटीने लाखो पटीने जास्त प्रमाणात सक्रिय असतात. त्यावेळी त्या ज्या सकारात्मक लहरी आहेत तर त्याचाही फायदा आपल्याला उपायांसाठी होतो. त्यामुळे आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करणं खूप म्हणजे खूप गरजेचं असतं. त्यासाठीच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. या वस्तू आपल्याला आपल्या मुलांच्या डोक्यावरून उतरून टाकायच्या आहे आणि हा उतारा कशा पद्धतीने करायचा आहे बघा. मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी तुम्हाला 12 वाजायच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उतारा तुम्हाला तयार करायचा आहे आणि हा उतारा मुलांच्या डोक्यावरून उतरून तो तुम्हाला टाकून द्यायचा आहे, जेणेकरून त्यांच्या जीवनामध्ये जर काही नजर बाधा असेल, नजर दोष असेल, त्याचा आपल्याला परिणाम जाणवत असेल. बघा, मुलं मुली बाहेर जातात आणि अशा काही ॲक्टिव्हिटी करतात, त्यामुळे लोकांनाही त्याचं कौतुक वाटतं. त्याचबरोबर आपल्या म्हणजेच आपल्या घरातील व्यक्तींना, आईवडिलांना सुद्धा आपण बोलतच असतो, म्हणतच असतो की त्यांनी जर काही चांगलं काम केलं तर अशा वेळी बरोबर आपल्या म्हणजे आपल्या घरातील व्यक्तींना म्हणजेच आई वडिलांना सुद्धा आपल्या मुलांचं मुलींचं कौतुक वाटत असतं. त्यामुळे कुठेतरी त्यांना त्या नजर दोषाचा जो आहे, जो नजर दोषाचा सामना करावा लागतो. मुलांमध्ये आपल्याला काहीतरी हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा दिसतो. मुलं आईवडिलांना मुलं आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही. मुलं जर अभ्यासामध्ये खूप हुशार होतील, अचानकच त्यांना त्यांचं अभ्यासातलं लक्ष विचलित होतं. नोकरीसाठी खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, पण तरीही त्यांना पाहिजे तशी मनासारखी नोकरी मिळत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही, अभ्यासामध्ये प्रगती होत नाही. खूप अभ्यास करतात तरीही परीक्षेसाठी गेल्यानंतर हे जे काही केलेला अभ्यास आहे तो सर्व विसरून जात असतात. तर हे संपूर्ण असं का होतं? तर कुठेतरी नजर दोष किंवा कुठेतरी कुंडलीतील ग्रहदोष, वास्तुदोष या सर्व दोषांचा जो परिणाम आहे तर तो होत असतो, तर तो त्यांच्या जीवनावरती होत असतो. त्यासाठीच मुलांना जी काही नजर लागलेली आहे तर ती उतरून जावी. त्यांच्यावरती जर सतत आजारपण येत असेल, एक आजार संपतो की ना लगेच दुसरा आजार येत असेल, ज्या या संकटांना आपण खूप कंटाळून गेलेलो आहोत, सर्व झालेला आहे, तरीही जर फरक पडत नसेल तर हा उपाय एकदा आवर्जून करून बघा. मुलांच्या आयुष्यातील सर्व दुःख, दोष, संकटे, अडीअडचणी संपेल आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांची आणि महादेवांची, त्याचबरोबर माता लक्ष्मीची, तसेच सरस्वती देवीची आपल्या मुलांवरती भरभरून कृपा राहावी. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी सकाळी 12 वाजायच्या अगोदर करायचा आहे, हे लक्षात ठेवा. आता मुलं शाळेसाठी जात असतील, नोकरीसाठी जात असतील, तरीही तुम्हाला सकाळी मुलं जाण्याच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता नाही सकाळी जमलं तर संध्याकाळी 5 ते 7चा जो कालावधी असतो तर त्या कालावधीमध्ये केला तरीही चालेल, काही हरकत नाही. पण जर सकाळी तुम्हाला शक्य झालं तर प्रयत्न करा की तुम्ही सकाळीच हा उपाय कराल. तर आता काय करायचं, सर्वात प्रथम या उपायासाठी आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेतल्यानंतर त्यापासून तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ हे अजिबात टाकायचं नाही. अळणी भात शिजवायचा आहे. अळणी भात शिजवला की थोडासा थंड करून घ्यायचा. कोणत्याही वयाच्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता, मुलींसाठी देखील हा उपाय आपण करू शकता. तर आता जर तुमची 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळा उतारा तयार करायचा आहे. 2 द्रोण घ्या किंवा एखाद्या 2 प्लेट घ्या किंवा पेपरचा तुकडा घेऊन कागदावरती तुम्ही हा भात ठेवला तरी देखील चालणार आहे. आता थोडा भात ठेवा. घरामध्ये शिळा भात असेल तर तो अजिबात आपल्याला वापरायचा नाही किंवा आपण जो खाण्यासाठी वापरणार केलेला असेल घरामध्ये आणि तो जर उरलेला असेल किंवा आपल्या खाण्यातला भात आपल्याला उतार्यासाठी घ्यायचा नाही, हा भात आपल्याला स्पेशल शिजवायचा आहे की तो फक्त तुम्ही उतार्यासाठीच वापरणार आहात. घरामध्ये परत हा भात तुम्हाला वापरता येणार नाही आणि आपण वापरायचाही नाही, त्यामुळे तो थोडासा आपल्याला शिजवायचा आहे. आता 2 मुलांसाठी 2 पेपरवरती थोडा थोडा काढून घ्या. एक असेल तर एकासाठी थोडासा एका पेपरवरती काढून घ्या. अशा पद्धतीने भात काढला की तो थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे. दही हे आवर्जून टाकावं. टाकलं की त्यानंतर तुम्हाला त्यावरती थोडेसे आपल्या घरामध्ये अगरबत्तीचे जी रक्षा असते, जी आपण अंगारा बोलतात त्याला, तो अंगारा जो पडलेला असतो, रक्षा पडलेली असते, तर ती तुम्हाला थोडीशी अगदी किंचित त्यावरती टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक लवंग ठेवायची आहे, एक लिंबू तुम्हाला लिंबू त्यावरती ठेवायचा आहे. लवंग आपल्याला फूल असलेली ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे, उतारा करायचा आहे. आता हा लवंग आणि लिंबू तुम्हाला असं वाटत असेल की ठेवावं की नाही ठेवावं, कारण काही वेळेस आपल्याला वाटतं की लोक काय बोलतील वगैरे, अशा अनेक आपल्या मनामध्ये समस्या किंवा प्रश्न तयार होत असतात. त्यामुळे तुम्ही लवंग किंवा लिंबू नाही ठेवला तरी देखील चालेल, परंतु दही भात हा आवर्जून आपल्याला उतार्यासाठी घ्यायचाच आहे, हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला शक्य असेल तर खरंच तुम्ही लवंग आणि लिंबू ठेवा, त्याचाही खूप चांगला परिणाम होतो. पण जर नसेल तुम्हाला शक्य तर तुम्ही हे स्किप केला तरी देखील चालेल. तर हा उतारा तयार झालेला आहे. उतारा तयार झाला की त्यानंतर आता मुलांना मुलींना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं नाही, पाटावरती किंवा आसनावरती बसवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला मुलांच्या डोक्याकडनं ते पायाकडे आपल्याला 7 वेळेस उतरवायचं आहे. उतरवत असताना माझ्या मुलांना जी कुणाची नजर लागलेली आहे, घरातल्याची, बाहेरच्याची, आईवडिलांची, आल्या गेल्याची, जी कुणाची नजर लागलेली असेल ती निघून जाऊ दे, अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या मनामध्ये त्या भावना व्यक्त करायच्या आहे, त्या शब्द तुम्हाला बोलायचे आहे. उतारा करत असताना आपल्याला मध्येच कुणासोबतही बोलायचं नाही जोपर्यंत आपला उपाय होत नाही तो आणि तोच त्याचबरोबर उपाय करत असताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता त्यानंतर काय करायचं, नंतर आता हा तुम्हाला हा उतारा उतरल्यानंतर घराच्या बाहेर घेऊन यायचं आहे. बाहेर आल्यानंतर तो तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये किंवा गच्चीवरती, पत्रावरती, घराच्या समोर एखाद्या झाडाखाली जिथे कुठे व्यवस्थित जागा असेल तिथे तुम्हाला हा ठेवून यायचा आहे, जेणेकरून पशु पक्षी हे उतारा खाऊन घेतील आणि तो का खातील तितका खाऊ द्यायचा आहे. नंतर तुम्ही जर घराच्या आजूबाजूला कुठे ठेवलेला असेल तर खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच mauni amavasya संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो उतारा उचलायचा आहे आणि नंतर तो तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचा आहे. फक्त कुणाचाही पाय पडणार नाही किंवा आपल्यापासून कुणाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने तो टाकायचा आहे. अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं देखील हा उपाय तुम्ही करू शकता. घरामध्ये जर सुतक असेल, पिरियड्स असेल, म्हणजे आईला जर पिरियड्स असतील तर घरातील कुणीही हा उपाय केला तरी देखील चालेल. वडील करू शकतात किंवा आपली आजी करू शकते, परंतु सुतक असेल तर सुतकामध्ये शक्यतो करू नका. आपण जर चांगले असाल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तुम्ही करून बघा, खूप छान आहे हा उपाय. तुम्हाला नक्कीच त्याचे जे काही फायदे आहे, लाभ आहे तर ते होतीलच. त्याचबरोबर मुलांबरोबर जे काही दोष आहे, संकट आहे, मुलांचे ते दूर होतील, मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत यश मिळेल, सर्व दोष, विघ्न, संकटे, अडचणी. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी म्हणजे बुधवारी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.